नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आता लहान बाळाची गोधडी बनवून दाखवत आहे. तरी लहान बाळाची गोधडी शिवण्यासाठी मी असे दोन हिरव्या कलरचे ब्लाऊज पीस घेऊन असे जोडलेले आहेत. एक उभ्या साईडने, एक आडव्या साईडने, दोन भाग करून त्याचे जोडून घेतलेले. आणि नंतर आपल्या मशीनमध्ये जे ब्लाऊज पीसचे कापड थोडे थोडे उरलेले असतात ना, ते मी एक असे हाताने चांगले असे जोडून घेतलेले आहेत. तुम्ही मशीनवर सुद्धा जोडून घेऊ शकता. नंतर जो चॉकलेटी कलरचा ब्लाऊज पीस आहे ना, तो पूर्ण ब्लाऊज पीस घेऊन मी स्वस्तिकच्या आकाराचे तुकडे करून जोडून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता, मी खालचा अस्तर आणि वरचा अस्तर दोन्हीही तयार केलेला आहे. खालचा अस्तर 45 इंच बाय 45 इंच आहे आणि वरचा अस्तर 42 इंचच आहे, छोटंसं आहे ते. त्याच्यामुळं मी आता पूर्ण हांतरून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती असे बेडशीटचे 4 थर टाकून घेतलेले आहे. बेडशीटचे 4 थर टाकल्याच्या नंतर त्याच्यावरती दुसरं अस्तर टाकायचं आहे, जे आपण ब्लाऊज पीसच्या कापडाचं तयार केलेलं आहे ते टाकून घेऊन व्यवस्थित अशा गुड्या बिड्या सर्व असं बघूनच आपण नंतर शिवायला सुरुवात करायची. तर मी आता सर्व व्यवस्थित हांतरून घेतल्याच्या नंतर आता मी जो वरचा भाग छोटा आहे ना आणि खालचा भाग जो मोठा आहे ना अस्तरचा, तो असा दुमडून असे बारीक टाके घेऊन शिवून घेणार आहे. तर पुढं आपल्या छोट्याशा टाचण्या किंवा पिना असत्या तुमच्याकडे बांगडीतल्या, तर त्या लावून घ्यायच्या, म्हणजे कडने असं एकदम छान शिवता येतं. जर अस्तर वरचं मोठं असेल ना तर दोन्ही पण असं मी दुसरा पण एक व्हिडिओ टाकलेला आहे लेपट्याचा, तुम्ही तिथं पण जाऊन पाहू शकता. गोधडी ही लहान बाळाची गोधडी मी शिवत आहे, तर तुम्ही कशा शिवता ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि आता सर्व कडा अशाच मी शिवून घेतलेल्या आहेत. कडा शिवून घेतल्याच्या नंतर मध्ये तसले मोठ्यांले दोरे टाकून घेतलेले आहेत, म्हणजे त्याला लाके दोरे किंवा धाव दोरे असे म्हणतात. तर मी ते दोरे टाकून एकदम व्यवस्थित शिवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये की किती छान एकदम पद्धतशीर असं शिवून घेतले. एकदम असं शिवून घेतल्याच्या नंतर चारी कडा अशा दुमडून झाल्याच्या नंतर मग असे मोठाले टाके टाकल्याच्या नंतर गुड्या येत नाहीत, गोधडी आपली एकदम व्यवस्थित तयार होते. तर आता आपण सुईमध्ये दोरा घेऊन आता गोधडीचा दोरा, कात्री, फक्त 2 ते 3 साहित्य लागतात, जास्त काय नाही लागत. सुई, दोरा, कात्री, बास. पिना असतील तर बांगडीतल्या पिना किंवा टाचण्या ह्या लावल्याच्या नंतर गोधडी मग पूर्ण भरून झाले अशी शिवून घेतलेली आहे. आता शिवायचे झाल्याच्या नंतर आता सर्व पूर्ण झाल्यानंतर आपण अशी सुरुवात कुठल्या पण कोपऱ्यामधून एकदा सुरुवात करायची. तर चला मी तुम्हाला आता एक एक लाईन अशी शिवून दाखवत आहे.
लहान बाळाची गोधडी टाकाऊपासून टिकाऊ. कॉटनचे बेडशीट त्यात आतमध्ये टाकल्याच्या नंतर ऊब येण्यासाठी छान असतं, त्याच्यामुळं शक्यतो कॉटनचे बेडशीटचे तुकडे किंवा कॉटनची साडी जे असेल तुमच्याकडं जुनं काही ते पण त्याच्यामध्ये 4-5 थर तुम्हाला जेवढं जाड गोधडी बनवायची असेल तेवढी तुम्ही गोधडी जाड बनवू शकता. शक्यतो जास्त पण जाड नको आणि जास्त पण पातळ नको. तर बघा मी आता एक एक असे हे शिवून घेतलेले आहेत, ते म्हणजे चौकोन शिवून घेत आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी असा चौकोन हा पूर्ण शिवून घेतला आहे. नंतर दुसरा चौकोन शिवायचा. तुम्ही राऊंडनी पण शिवलं तरी चालेल, ज्याला जशी आवड असेल तसं त्याने शिवून घ्या. तर मी अशी गोधडी शिवलेली आहे लहान बाळाची. तुमच्याकडे कसे शिवतात ते पण कमेंटमध्ये सांगा. आता सर्व गोधडी अशीच मी शिवून घेणार आहे. मी असे चौकोन एक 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 करून सर्व गोधडी शिवून घेत आहे. लहान बाळाची गोधडी शिवण्यासाठी 2 ते 3 दिवस पूर्ण लागतात. आणि बिना मशीनशिवाय, मशीनचा कुठेही इथं वापर केलेला नाही. सर्व गोधडीचे कापड मी हाताने जोडून घेतलेले आहेत. मग नंतर सर्व गोधडी असे 2 अस्तर तयार करून घेऊन त्याच्यामध्ये कॉटनचे बेडशीट टाकून असे सर्व कडा दुमडून सर्व असे हे करून व्यवस्थित शिवून घेतलेलं आहे. आणि आता एक एक चौकोन करून असे शिवून घेतले आहे. तुम्ही पण गोधडी कशी शिवता, तुमच्याकडे कशी लहान बाळाची गोधडी शिवता ते पण सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी गोधडी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. टाकाऊपासून टिकाऊ म्हणजेच जुन्या कपड्यापासून मी एकदम छान अशी लहान बाळाची गोधडी बनवलेली आहे. तुम्ही कशी बनवता ते मी तुम्हाला पहिलं पण सांगितलं आहे की कमेंटमध्ये मला सांगा. आता सर्व चौकोन असे शिवून घेतलेले आहेत आणि लास्टला तो चौकोन राहिलेला आहे तो पण मी आता शिवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी चॉकलेटी ब्लाऊज पीसचा कापडाचा पूर्ण असा स्वस्तिकचा आकार दिलेला आहे. तुम्ही सर्कल किंवा तुम्हाला जे बी कुठला त्याला आकार द्यायला आवडेल ना तो आकार देऊन तुम्ही गोधडीवरती शिवून घ्या. सर्व गोधडी हाताने शिवलेली आहे.